नमस्कार. सुरुवात करूया भारताच्या डिजिटल पेमेंट्समधल्या एका मोठ्या बातमीने. 2023-24 या आर्थिक वर्षात UPI व्यवहार 2 ट्रिलियन रुपयांच्या पुढे गेलेत. म्हणजे विचार करा, तब्बल 167% वाढ. पण या वेगासोबत एक मोठी समस्या पण वाढलीय, डिजिटल फसवणूक. आम्हाला जे आकडे मिळाले त्यानुसार एप्रिल 2024 ते जानेवारी 2025 दरम्यान जवळपास 24 लाख डिजिटल फसवणुकीची प्रकरणं नोंदवली गेली. आणि यात नुकसान किती झालंय, तर ₹4,245 कोटी. ही वाढ गेल्या वर्षीच्या तुलनेत 67% आहे. म्हणजे हे खूप गंभीर आहे. तर आज आपण याच विषयावर जरा खोलात जाणार आहोत. आपल्या स्रोतांच्या आधारे समजून घेऊया की फसवणूक इतकी का वाढतीये आणि महत्वाचं म्हणजे याला सामोरं जायला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI नक्की कशी वापरली जातीये. चला बोलूया यावर. बरं, फसवणूक वाढण्याची काही कारणं तशी स्पष्ट दिसतायत. एक म्हणजे मोबाईल आणि UPIचा वापर प्रचंड वाढलाय, पण दुसरीकडे अनेकांमध्ये अजूनही म्हणावी तशी डिजिटल साक्षरता नाहीये. त्यामुळे काय होतं की बनावट लिंक्स, फिशिंग स्कॅम्स किंवा खोट्या ॲप्सना लोक अगदी सहज बळी पडतात.
हो, आणि यात भर म्हणजे गुन्हेगार पण आता जास्त स्मार्ट झालेत. ते आता सर्रास AI generated content वापरतायत, डीप फेक्स वापरतायत. ओळखणं कठीण झालंय. आणि हो, हे फक्त वापरकर्त्यांच्या चुका किंवा हुशार गुन्हेगार एवढंच नाहीये, म्हणजे व्यवस्थेत पण काही त्रुटी आहेत ज्याकडे लक्ष द्यायला हवं.
अच्छा, कोणत्या त्रुटी म्हणताय तुम्ही?
जसं की नवीन ग्राहक जोडताना KYC नियम, ते काटेकोरपणे पाळले जात नाहीत कधीकधी. व्यापाऱ्यांची योग्य पडताळणी होत नाहीये बऱ्याचदा आणि जे रेग्युलेटरी प्रोटोकॉल्स आहेत त्यांच्या पालनात पण विसंगती आढळते. यामुळे काय होतं की मोठ्या स्कॅम्सना वाव मिळतो.
समजलं. पण आता इथे AIचा रोल येतोय आणि हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही ऐकलं असेल, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजे RBIने MuleHunter.AI सुरू केलंय. हे नक्की काय आहे आणि कसं काम करतं?
हो, MuleHunter.AI हे एक महत्वाचं पाऊल आहे. हे काय करतं, तर फसवणुकीसाठी जी बनावट बँक खाती वापरली जातात ना, ज्यांना म्यूल अकाउंट्स म्हणतात, त्यांना शोधून काढण्याचं काम करतं.
अच्छा, म्यूल अकाउंट्स म्हणजे जे पैसे इकडून तिकडे फिरवण्यासाठी वापरतात ते.
अगदी बरोबर. गैरमार्गाने मिळवलेले पैसे लपवण्यासाठी किंवा फिरवण्यासाठी ही खाती वापरली जातात. तर ही AI प्रणाली अशी संशयास्पद खाती लवकर ओळखायला मदत करते.
हे तर उत्तम आहे. आणि फक्त RBIचं नाही, NPCI पण काहीतरी करताय ना? National Payments Corporation of India. त्यांनी बँकांसोबत मिळून एक फेडरेटेड AI मॉडेलचा पायलट प्रोजेक्ट सुरू केलाय असं ऐकलं.
हो, बरोबर. Federated AI model. आणि मास्टर कार्डचं पण एक इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म आहे, जे वर्षाला अब्जावधी व्यवहारांचं विश्लेषण करतं आणि रिअल टाईममध्ये धोका ओळखतं.
पण ही सगळी AI साधनं नक्की काम कशी करतात? म्हणजे यामागे कोणतं तंत्रज्ञान आहे?
मुख्यतः तीन तंत्रांवर ही सिस्टम्स काम करतात.
पहिलं म्हणजे अनॉमली डिटेक्शन, म्हणजे व्यवहारांमधली विसंगती ओळखणं. समजा तुमचा नेहमीचा पॅटर्न वेगळा आहे आणि अचानक काहीतरी वेगळं घडलं तर ते ओळखतं. दुसरं म्हणजे वर्तणूक विश्लेषण, म्हणजे बिहेवियरल ॲनालिसिस, वापरकर्त्याच्या सवयी तपासणं. आणि तिसरं म्हणजे NLP, म्हणजे नैसर्गिक भाषा प्रक्रिया, जी फिशिंग ईमेल्स किंवा मेसेज ओळखायला मदत करते.
आणि तुम्ही फेडरेटेड AI म्हणालात, ते कसं वेगळं आहे?
फेडरेटेड AIची खासियत अशी आहे की बँका एकत्रितपणे डेटाचं विश्लेषण करू शकतात, पण प्रत्यक्ष डेटा शेअर न करता. म्हणजे ग्राहकांची वैयक्तिक माहिती गोपनीय राहते, फक्त मॉडेलमधून काय शिकलो ते शेअर होतं.
अच्छा, म्हणजे प्रायव्हसी जपली जाते.
हो, पण तरीही AI वापरण्यात आव्हानं आहेतच. एकतर यासाठी प्रचंड डेटा लागतो, त्यामुळे पुन्हा प्रायव्हसीचे प्रश्न येतातच. डेटा कमी असेल तर कधीकधी चुकीचे इशारे मिळतात, म्हणजे फॉल्स पॉझिटिव्ज. निरपराध वापरकर्त्याला संशयास्पद ठरवलं जाऊ शकतं. आणि सर्वात मोठी चिंता आहे ॲडव्हर्सेरियल AI.
ॲडव्हर्सेरियल AI?
म्हणजे काय?
म्हणजे हल्लेखोर AI सिस्टमलाच फसवू शकतात. AIला चुकीचं शिकवून किंवा त्याच्या पॅटर्नमध्ये फेरफार करून ते स्वतःचा बचाव करू शकतात. हे खूप धोकादायक आहे.
बापरे!
मग या सगळ्या आव्हानांवर मात कशी करायची? काय मार्ग आहे?
एक महत्वाचा उपाय जो आता चर्चेत आहे तो म्हणजे बँकांनी AI आधारित झिरो ट्रस्ट आर्किटेक्चर स्वीकारायला हवं.
झिरो ट्रस्ट आर्किटेक्चर हे काय आहे नक्की?
सोप्या भाषेत सांगायचं तर कोणावरही आपोआप विश्वास ठेवू नका, सतत पडताळणी करा. म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक सिस्टीम, प्रत्येक वापरकर्ता अगदी आतल्या नेटवर्कमधला असला तरी त्याची ओळख आणि परवानगी तपासली जाते. कोणतीही गोष्ट गृहीत धरली जात नाही.
अच्छा, म्हणजे सतत तपासणी.
हो, अगदी. सुरक्षा अधिक कडक होते. आणि जर आपण या सगळ्या मोठ्या चित्राकडे पाहिलं तर AI हे नक्कीच एक शक्तिशाली साधन आहे, यात शंका नाही. पण ते एकटं पुरेसं नाहीये. म्हणजे बघा, RBI, NPCI सारख्या नियामक संस्था, बँका आणि ज्या तंत्रज्ञान कंपन्या आहेत, या सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं खूप गरजेचं आहे. तरच आपली जी डिजिटल प्रगती होतीये तिला या फसवणुकीमुळे धोका पोचणार नाही. हे एक एकत्रित आव्हान आहे आणि एकत्रितपणेच सोडवावं लागेल.
खरंय. म्हणजे या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की डिजिटल पेमेंट आपल्या रोजच्या जगण्याचा भाग बनलाय. त्यामुळे त्यातले धोके काय आहेत आणि AI सारखं तंत्रज्ञान त्याला कसं हाताळू शकतं किंवा त्यात काय आव्हान आहेत, हे समजून घेणं आता खूप महत्वाचं झालंय.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ही लढाई आता फक्त माणूस विरुद्ध माणूस नाहीये, म्हणजे फसवणूक करणाऱ्याविरुद्ध आपण असं नाहीये, तर ही लढाई आता ते जे स्मार्ट साधनं वापरतायत त्या साधनांविरुद्ध पण आहे. भविष्यात कदाचित ही लढाई AI विरुद्ध AI अशीच होईल, म्हणजे हल्लेखोरांचं AI विरुद्ध संरक्षणाचं AI. या बदलत्या परिस्थितीवर आणि त्याच्या परिणामांवर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.